इंद्रजित इनामदार पलूस, पलूस बोलिया. आणि तो पद्माळ, कुणाल पाटील पद्माळ, पद्माळ वशा.
कुठला गट?
बगट.
बगट.
हा.
स्टार वशा कानवाडी, अक्षय डुबले, बैजा कुटकुळी बैजा, श्रीकांत हजारे. गाडी जनरलला पळणार आहे. गाडीवान तुकाराम मुलगे.
गाडीवान तुकाराम मुलगे.
राजू पवार सुभाषनगर मिरज, बैजा नाव बैलाचं.
पाहिजे.
तो आहे लल्लू बाबर बस्तोडे नंगर आहे. गाडी बघत पडणार.
बगटात पळणार. गाडीवान?
गाडीवान लल्लू बाबर बस्तोडे.
काय नाव?
लल्लू बाबर बस्तोडे.
लल्लू बाबर बस्तवडे. बगट.
बघ.
अन्या अन्या.
अन्या.
हां, आणि हे कवटेकर दानोळे, फायटर पाहिजे.
बगट.
बघा.
गाडीवान?
गाडीवान आकाश कवटेकर.
आकाश कवटेकर. याच्या मालकांचं नाव काय?
शशी पवार.
शशी पवार.
गाडी नोंद करायला गेलं काय?
यो आपल्या यो छब्या. गाडीवर आंदू मामा.
अंदू मामा. मालकांची नावं?
राजेंद्र कावले वळवडे. ते पण त्यांचं आहे.
घरची जोड ना?
घरची जोडणार.
मालकांचं नाव काय?
राजेंद्र कावले.
राजेंद्र कावले. घरची जोडना. हलसोडे बगट. संभाजी खरात. घरची जोडना. संभाजी खरात यांची घरची जोडना. गाडीवान?
गॅस्को.
गॅस्कू दानोळी.
अजित खोत घालवाड सोन्या. सुरेशभाई वायपडे.
गाडीवान?
रावदादा पाटील.
जनरल अगट.
जनरल.
संतोष पवार तासगाव. घरची जोडना. जनरल बगट. गाडीवान? दत्ता पाटील आरग.
महेश कोंद्रे संत जोडणार सर छब्या आणि बंडाभाऊ फुलारी गाडी.
सांगा.
अलकुड मथुर पांडू पाटील दोन्ही दादा गाडगे पाच ड्रायव्हर गासको.
गाडीवान? गॅस्को दानोळी. जनरल अगट.
जनरल अगट.
हे बऱ्याच दिवसानंतर बैल आलाय ना? बेडग मेजर. कुठला गट? जनरल बगट. गाडीवान? गोटू यमगर.
बैलाचं नाव पाचगाव फुल्या, मालकाचं नाव दाजी पाटील पाचगाव.
ओके. जनरल बगट. अगट. अगट आहे. हां, सांगा. बेडग गजा. जनरल अगट. बैलाचं नाव? मालकांचं? दिलीप माळी. गाडीवान? बापू खोत सिद्धेवाडी. टाकळवाडी मेजर. नाव काय बैलांची?
चिमण्या फुल्या. जनरल बगट. गाडीवान?
उमरान.
उमरान.
तांबड तांबड हरण्या.
मालक?
मालक धोळा चोरमले.
याचं नाव माहिती सांगा की नाव.
मराठी सरपंच.
खलाटी सरपंच.
फायरिंग पाहिजे.
फायरिंग बैजा. बगट. गाडीवान?
तुकाराम मुलगे.
तुकाराम हुलगे. बगट.
हौशा.
मालकांचं नाव?
सचिन वाळेकर.
सचिन वाळेकर. कुठलं गाव?
बेडग.
बेडग. गाडीवान? गॅसकू दानोळी.
साळुंके शेठ राधानगरी. त्या बैलाचं नाव शिल्या, सर्जा दुसरा, तो शुभ्या दुसरा. दुसऱ्या चौसाला पळणार आहे. त्याचं नाव भुजा.
साळुंके शेठ राधानगरी.
स्वतः जोडणार.
साळुंके शेठ राधानगरी. चार बैल आलेले आहेत, स्वतः जोडणार. सांगा नाव सांगा.
हौशान नखरे.
हौशांना कर्या. मालकांचं नाव? सतीश
मिरजे कळंबा.
सतीश मिरजे कळंबा. जनरल अ गट. घरची जोड ना?
अमोल शेट्टी वसगडे.
अमोल शेठ हौशा.
सांगवडे गजा.
कुठला?
आणि सांगली पटलं.
मालकांचे नाव?
यशवंत त्रिपणकर. नाव काय? नाथा हवालदार.
गाडीवान?
गाडीवान पप्पू हिरामोठे.
नितीन अक्की कोल्हापूर.
धोंडराम गाडगे पाचगाव.
नाव?
राजा.
बैजा.
हलसोडे बगट.
चौगुले गाडीवान संभा पाटील.
जनरल अ गट. याचं नाव काय? चंद्र्या.
हौशा.
हौशा. धन्यवाद.
गाडीवान
बगट. काय काय नाव आहे त्याचं? नाव छब्या. त्याचं?
नखऱ्या.
नखऱ्या. ओके.
कोल्हापूर.
कोल्हापूर.
कॅप्टन आर्ने.
कॅप्टन हरण्या. काय नाव?
खाडे मोरे जयसिंगपूर.
खाडे मोरे जयसिंगपूर चिमण्या. बगट.
बघ.
गाडीवान?
गाडीवान संभा पाटील कुनूर.
संभा पाटील कुडनूर. बगट.